नमस्ते फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज आहे हरतालिका व्रत. हरतालिका तृतीया, भाद्रपद शुक्र तृतीया, स्वर्गगौरी व्रत. यासाठी मी हा आज व्हिडिओ घेऊन आहे. हलते हरतालिका तृतीया पूजेचे सर्व सामग्री व पूजाविधी ह्यासाठी आज थोडासा मोठा व्हिडिओ होणार आहे. तरी मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझे व्हिडिओ आवडत असेल तर. पूजेची तयारी करण्या अगोदर जागा स्वच्छ करून घेतली, पाट ठेवून थोडी रांगोळी काढून घेतली, कारण की अगोदर कोणत्याही पूजेची सुरुवात करायची म्हणली तर अगोदर रांगोळीनेच करावं लागते. नंतर मी एक सुपारी घेऊन तिचा अभिषेक केला. गणपती म्हणून जी सुपारी आपल्याला ठेवायची आहे त्याच्याखाली अगोदर तांदूळ वाहून घ्यायचे, नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचे व ना गणपतीचे नामस्मरण करून पूजा चालू करायची. नंतर मी महादेवाचे शिवलिंग तयार केले. वाळूचे शिवलिंग असते, त्यासाठी मी वाळू स्वच्छ धुवून घेतले दुधा व गोमूत्राने. नंतर मी शिवलिंग तयार केले. माझा कॅमेरा उलट्या साईडला असल्यामुळे उलटी बाजू दिसत आहे, पण मी सुईच्या साईडने हा सुईच्याच हाताने मी पूजाविधी करीत आहे. सेल्फी व्हिडिओ चालू असल्यामुळे ते डावखरे असल्यासारखं पूजा वाटतीये, पण उजव्याच हाताची मी सर्व पूजा केली आहे. खूप सुंदर व मनमोहक असे शिवलिंग तयार केले होते. अशा प्रकारे माझे शिवलिंग तयार झाले. नंतर मी पुढची पूजाविधी चालू केली. पुढे एक वाळूचाच गणपती बनवला व एक नंदी महाराजांची प्रतिमा स्थापित केली. नंतर मी हरतालिका मातेची मूर्ती आणली होती, त्याची हे पूजन केले. तुमच्याकडे हरतालिका मातेची मूर्ती नसली तर तुम्ही वाळूच्याही दोन हरतालिका छोट्या छोट्या शिवलिंगाच्या मागे ठेवू शकता. अशा प्रकारे मी हरतालिका मातेला कुंकू वाहून प्रदान केले व मलाही स्वतःला कुंकू लावून घेतले.
नंतर फुलं वाहून हरतालिकेची पूजा केली. नंतर मी सर्व साहित्य सामग्री काढून घेतली. त्यासाठी मक्याचे कणीस, चाफ्याचे पाच पानं, महादेवास बेल खूप आवडते म्हणून देठासकट एक बेलफळ घेऊन आलते, देठासकट पेरू, जे आपल्याकडे उपलब्ध सामग्री आहे ते सर्व महादेवास अर्पित करायचे. एक कारलं देठासकट व भेंडी, असे तुमच्याकडे जे जे वस्तू आहेत त्या त्या तुम्ही महादेवास अर्पित करायच्या. नंतर मी शिवलिंगास चंदना चंदनाने टिक टीका केला, भस्मही लावले.
तो व्यूअर्स को स्वागत अतुल वासी। ओके, वो लोग चाचा इंतजार जारी रखेंगे। क्या दुनिया में कुछ लोग कहते हैं।
दिवाही स्वच्छ घ्यायचा, तो प्रज्वलित करण्यासाठी अगोदर त्या पाटावरती हळदी कुंकू व तांदूळ वाहून घ्यायचे. नंतर दिवा ठेवून त्याची पूजा करायची. नंतर बाकीच्या पूजेला सुरुवात करायची. हे मी वस्त्रमाळ घेतली होती, एक हरतालिका मातेला, एक शिवलिंगास व एक गणपती महाराजांना, अशा मी तीन वस्त्रमाळ तयार केल्या.
उनकी माँ और मेरी पत्नी भी गुजर गई। बस तब से मैं
नंतर फुले वाहून घेतले. नंतर एक बेलपत्र घेऊन त्याला चंदनाचा टिक टीका केला. ते महादेवास भावश्रद्धे मनाने अर्पित केले. नंतर आपण जे सामग्री काढली होती ते सर्व घेऊन मी पिंडीवरती वाहिली. अशा प्रकारे मी माझी पूजाविधी केली. नंतर मी फ सर्व फुल पुष्प वाहून पिंडीची सजावट केली. नंतर राहिलेले बेलपत्रही महादेवास अर्पित केले.
नंतर भावपूर्ण श्रद्धेने हरतालिका मातेला आपले सौभाग्य अखंड राहू दे अशी प्रार्थना करायची. नंतर मी विड्याचे विडा ठेवला, एक हरतालिका मातेला व एक गणपती गणपतीला असे दोन विडे तयार केले. ते ते दोन्हीही विडे मी पाटावरती मांडले. त्यालाही तांदूळ व पुष्प वाहून घेतले. हे हरतालिके माता, माझे सौभाग्य अखंड राहू दे हीच तुझ्या चरणी प्रार्थना असे मनोभावे हरतालिका पूजन करायचे. नंतर मी साखरेचे नैवेद्य दाखवला. गणपती बाप्पांना खूप दुर्वा व जास्वंदीचे फुलं आवडतात, म्हणून त्यांनाही मी परत दुर्वा व गणपती जास्वंदीचे फुलं वाहिले. अशा प्रकारे मी हरतालिका तृतीया ह्या व्रताचे पूजन केले आहे. तुम्ही अशा प्रकारे हरतालिका मातेचे पूजन करा. खूप प्रसन्न व मनमोहक अशी हरतालिका मातेची पूजा माझी दिसत होती. नंतर धूप दीप लावून आरती केली. पूर्ण पूजा झाल्यानंतर माथा टेकून हरतालिका मातेचे व शिवलिंगाचे दर्शन घ्यायचे.
आपले सौभाग्य अखंड राहावे म्हणून आपण हरतालिकेची पूजा करतो. म्हणून आपले पतिदेवांचे हे आशीर्वाद घ्यायचे, कारण की हे सर्वात मोठे लाभदायक फळ आहे. हरतालिका तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.